आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय श्रद्धेय वंदनीय पूजनीय सर्व गुण संपन्न महंत आचार्य गोमेराज बाबा विद्वान उर्फ संपूर्ण पंथाचे श्रीधर भाऊ यांचा आपण पवित्र समर्पण सोहळा कार्यक्रम संपन्न करीत असताना हा यूट्यूबला हा जो कार्यक्रम देणार आहोत त्या यूट्यूबचे सर्वे सर्व सन्माननीय मोरे मामासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या उक्तीप्रमाणे आपल्या मानव संप्रदायामध्ये ज्याने आपल्या प्रत्येकाला परमेश्वर दाखवलाय, परमेश्वराचं अनुसरण नव्हे परमेश्वराची भेट घडून दिलेली आहे, त्या गुरुचा आपण काहीतरी देणं लागतो. म्हणून त्या गुरुच्या देण्यामधनं उतरा होण्यासाठी आपण हा पवित्र समर्पण सोहळा कार्यक्रम संपन्न करत असताना भगवान श्री चक्रधर स्वामींच्या कार्यकाळामध्ये स्वामी जेव्हा उत्तरापंथी जायला निघाले त्यावेळेस पहिलं पवित्र समर्पण सोहळा सिन्नर या ठिकाणी आचार्य नागदेवाचार्यांनी स्वामींचं पवित्र पहिलं पवित्र केलेले आहे. आणि त्यानंतर बाईसांनी डोमेग्राम या ठिकाणी दुसरं पवित्र स्वामींचं केलेले आहे. सिन्नरस्थळीला आज या ठिकाणी सातशे बावन्न वर्ष पूर्ण झालेत. सातशे बावन्न वर्षापूर्वी स्वामींचं भक्तजनांनी पवित्र समर्पण सोहळा कार्यक्रम संपन्न केलेला आहे आणि तोच परंपरा आपण आज या ठिकाणी आपल्या गुरुच्या माध्यमातून आपण गुरुच्या उतरत उपकारातून उतरा होण्यासाठी आपण हा पवित्र समर्पण सोहळा साजरा करीत आहोत. या ठिकाणी डोमेग्रामचे मोठे बाबा यांच्या सन्निधानामध्ये ज्यांनी सोळा वर्ष संपूर्ण मार्गाची सेवा केलेली आहे आणि मार्गाची सेवा करत असताना ज्यांनी खऱ्या अर्थानं गुरुची प्रसन्नता मिळवलेली आहे आणि गुरुच्या प्रसन्नतेवर ज्यांनी एक अत्यंत मानवा संप्रदायामधलं मोलाचं <clears throat> महंती मिळवलेली आहे. सोळा वर्ष गुरुची सेवा केल्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहाऐंशी सोळा वर्ष सेवा केल्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी साली त्यांनी श्री दत्त मंदिराचा संचालक म्हणून काम पाहिले. दत्त मंदिराचं संचालकाचं काम पाहत असताना आठ वर्ष त्यांनी अखिल भारतीय मानवा परिषद अंतर्गत अहमदनगर जिल्हा मानवा परिषदेचं आठ वर्ष काम पाहिले आणि आज तक आहेत ते एकोणीसशे सन दोन दोन हजार चोवीस दोन हजार बावीस ते आजपर्यंत अखिल भारतीय मानवा परिषद अंतर्गत एक मुख्य सदस्य म्हणून काम करत आहेत.
अत्यंत मोलाचं काम करत असताना सर्वांची आता माफी मागून बोलतो. आज मानवा पंथामध्ये फक्त दोन दांडग्या दोन दांडग्यांचीच व्यवस्था केली जाते, परंतु आदरणीय श्रीधर भाऊ एक असं व्यक्तिमत्व आहे जो सामान्यतः सामान्य माणूस केंद्रबिंदू माणूस याची सेवा करतात, प्रत्येकाला परमेश्वर प्राप्तीचा मार्ग दाखवतात. असे आदरणीय श्रीधर भाऊंचा या ठिकाणी आपण पवित्र समर्पण सोहळा करत आहोत. आणि हा पवित्र समर्पण सोहळा साजरा करत असताना हे जे यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण मानवा संप्रदायामध्ये जे चॅनल आहे चॅनल जाते, म्हणून आदरणीय मोरे मामा यांचं जे ग्रामीण कट्टा हे चॅनल आहे हे सर्वांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जेव्हा हे सबस्क्राईब करा त्या टायमाला प्रत्येकाला तुम्हाला हे चॅनल दिसल, तुम्ही प्रत्येकजण या कार्यक्रमामध्ये दिसल. मी सर्वांना विनंती करतो आणि बाबांना पुन्हा एकदा दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने देतो आणि मोरे मामा थांबतो.
श्री दत्तात्रय